आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
जत तालुक्यामध्ये जमिनीचे प्रमाण जास्त आणि झाडांचे प्रमाण कमी आहे. जत शहर आणि तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यासंदर्भात विविध सामाजिक संघटना, व्यापारी असोसिएशन, मेडिकल असोसिएशन, Sant Nirankari youth for Jat, सर्व विंड पॉवर कंपनीचे व्यवस्थापक, सर्व ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालय यांना आमदार विक्रम सावंत यांनी सूचना दिल्या आहेत. सामाजिक वनीकरण विभाग जत, प्रादेशिक वनीकरण विभाग जत यांच्याकडे एकूण एक लाख अडतीस हजार तीनशे दोन झाडे उपलब्ध आहेत. जत तालुक्यामध्ये आणि शहरापासून जाणाऱ्या हायवे लागत सामाजिक संघटना आणि अधिकाऱ्यांमार्फत लावण्यात यावे असे आवाहन करत आले आहेत. आपण उपक्रमापेक्षा एक चळवळ म्हणून आपण यांच्याकडे बघितले पाहिजे. जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात उन्हाळा असतो आणि दुष्काळी मोठ्या प्रमाणात असल्याने लोकांच्या मनामध्ये पर्यावरणविषयी जनजागृती करून महत्त्व पटवून देऊन प्रत्येकाने वृक्ष लागवड करून त्याची योग्य ती निगा राखली जावी यासाठी प्रयत्न करावे. या बैठकीस उपस्थित प्रांताधिकारी श्री अजयकुमार नष्टे साहेब, संख अपर तहसीलदार माघाडे साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी विठ्ठल जगताप साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक विभाग अमोल चिरमे, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक प्रवीण पाटील, गटशिक्षणाधिकारी आणि सर्व कृषी विभागाचे अधिकारी, सर्कल तलाठी आणि जत शहरामधील पत्रकार, विविध सामाजिक संघटनेचे अध्यक्ष व सचिव उपस्थित होते.
जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो आणि याची परिस्थिती बदलण्यासाठी प्रांत साहेब, त्याच्याबरोबर वन अधिकारी यांच्या समेत सगळे तलाठी, सामाजिक संघटना, सामाजिक संस्था यांचा सहभाग करून आज जत तालुक्यात एक वृक्ष वृक्ष लागवडीची मोठ्या प्रमाणावर चळवळ उभा करण्यासाठी आज या निमित्तानं एक प्राथमिक बैठक आज या निमित्तानं घेतली. आणि ती बैठकीनंतर वन विभागाने प्रांतसाहेब एक जागा आपण आयडेंटिफाय करून साधारणतः वीस वीस हेक्टर हे वृक्ष लागवडीचं यावर्षी सगळ्यांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी वृक्ष लागवड करायची आणि त्याचबरोबर प्रशासनाच्या माध्यमातून जिथं जिथं त्यांचे ऑफिसेस असतील त्या ऑफिसेसच्या माध्यमातून सगळे वृक्ष लागवड करणे, त्याचबरोबर जत नगर परिषदेचे सगळे ओपन स्पेस हे वृक्ष लागवड कंपल्सरी झाले पाहिजेत, अशा पद्धतीचे या मीटिंगच्या अनुषंगानं आज बैठकीच्या अनुषंगानं आज आदेश देण्यात आलेले आहेत. आणि आजच दुपारी वन अधिकारी आणि प्रांतसाहेब बसून त्याचं प्लॅनिंग करतील आणि त्या पद्धतीनं या तालुक्यातलं वृक्ष लागवड या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केला जाईल.